दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
माझी महापौर मनोहर सपाटे यांच्या वयाचा विचार न करता कारवाई करून त्यांना कडक शिक्षा करावी, याबाबत भारतीय जनता पक्षाच्या शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर यांच्यासह महिला पदाधिकाऱ्यांनी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांना याबाबतचं निवेदन दिलं आहे. या निवेदनामध्ये मनोहर सपाटे यांच्यावर दोन बलात्कार, दोन ॲट्रॉसिटी, अनेक विनयभंग, अनेक दमदाटी आणि खंडणीचे तसंच भ्रष्टाचाराचे गुन्हे असून त्यांच्या शिक्षण संस्थेतील अनेक शिक्षिकांचे लैंगिक शोषण असे आरोप आणि विनयभंगाचे गुन्हे त्यांच्यावर आहेत. 24 जून 2025 रोजी एका 45 वयाच्या महिलेचा विनयभंग केल्याचा व्हिडिओ समोर आलाय. हा व्हिडिओ पुरावा गृहीत धरून अशा नीच प्रवृत्तीच्या समाजकंटकांच्या वयाचा विचार न करता कारवाई करून कडक शिक्षा व्हावी, अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
जनता पार्टी महिला मोर्चा प्रदेश तसेच भारतीय जनता पार्टीच्या आमच्या शहराच्या अध्यक्षा रोहिणीताई यांच्या मार्गदर्शनाखाली चित्राताईंनी दिलेल्या आदेशानुसार आम्ही आज सर्व महिला भारतीय जनता पार्टीच्या मनोहर सपाटे यांच्या विरोधात निवेदन देण्यासाठी पोलीस आयुक्तालयात एकत्र आलेला आहात. भारतीय जनता पार्टीची सत्ता इतकी मजबूत असताना पण या लोकांची, राष्ट्रवादीच्या या लोकांची हिंमत कशीच होते हेच आम्हाला आजपर्यंत कळलेलं नाहीये. अशा प्रकारे महिलांच्या वरती अत्याचार करणे म्हणजेच त्यांना कायद्याचा धाक नसणे असं आहे. भारतीय जनता पार्टीची सत्ता असताना फडणवीस साहेबांनी शब्द दिलेला आहे की कोणत्याही महिलांच्या वरती अशा प्रकारचे गुन्हे सहन केले जाणार नाहीत. ठामपणे देवेंद्र भाऊ आमच्या पाठीशी आहेत, चित्राताई आमच्या पाठीशी आहेत, आमच्या शहराच्या अध्यक्ष रोहिणीताई आमच्या पाठीशी आहेत. त्याच्यामुळे कुठेही महिलांच्या वरती जर अत्याचार होत असेल, त्या अत्याचाराला विरोध करण्यासाठी आम्ही सर्व महिला खंबीरपणे आज उभे आहोत. अशा सर्व गुन्हेगार लोकांना कडकात कडक अशी शिक्षा झाली पाहिजे.
हे निवेदन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांना देण्यात आलं. याप्रसंगी सोलापूरच्या भाजपा शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर, महिला मोर्चा अध्यक्षा विजया वड्डेपल्ली, अर्चना वडनाल, ज्योती बमगुंडे, विमल पुठ्ठा, लक्ष्मी नडगिरी, गीता पाटोळे, अर्चना कुडक्याल, सुधा बनगोंडे, अंबिका देवकर, मीनाक्षी कंपली, संगीता खंदारे, सीमा शिंदे, रेखा गायकवाड, रुचिरा मासम आणि महिला पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.